जय महाराष्ट्र. आज ठाकरे बंधूंचा वचननामा जाहीर झाला आणि लगेच आमच्या लाडक्या चित्राताई आल्याच पुढे व्हिडिओ घेऊन. व्हिडिओमध्ये चित्राताई म्हणतात चोरनामा, भ्रष्टाचार हे सगळे शब्द वापरत आहेत असे वगैरे वगैरे. या व्हिडिओच्या मार्फत मला चित्राताईला एक आठवण करून द्यायची आहे. ताई, मागे आम्ही एक बातमी पाहिली होती, किशोर वाघ यांना लाच घेताना पकडले. ताई, हे किशोर वाघ तुमचे कोण हो? असो ताई, मला तुम्हाला अजून एक आठवण करून द्यायची आहे. शिवसेनेसोबत युती आदरणीय मुंडे साहेबांनी आणि महाजन साहेबांनी केलेली होती. त्याच युतीचा मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा जर महापौर होता तर भाजपचा उपमहापौर होता. ताई, जर तुम्ही म्हणताय भ्रष्टाचार झाले तर मग या भ्रष्टाचारामध्ये भाजपचा किती टक्के वाटा होता याचं उत्तर नक्की द्या. आणि ताई, तुम्ही जे चोर वगैरे चोरनामा ह्या सगळ्या गोष्टी बोलतायत ना, ते आमचे संस्कार नाहीत, ती आमची संस्कृती नाहीत. कारण आमदार पळवायचे, पक्ष चोरायचा, चिन्ह चोरायचं, कार्यकर्ते चोरायची ही सगळी तुमची आणि तुमच्यासोबत सत्तेत बसलेल्या गद्दार लोकांची ही अवस्था आहे किंवा ही त्यांची सवय आहे, ती आमची नव्हे. चित्राताई, ठाकरेंवरती बोलत असताना थोडासा अभ्यास करून येत जा, नाहीतर तुमच्यासह तुमच्या अख्ख्या भाजपचा थोतांडपणा समोर येतो आहे. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.